नमस्कार भावांनो, जय जिजाऊ जय शिवराय. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Rohit Chondheच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जर तुम्हाला माल लावलेला असेल आणि तुम्हाला जर डुकरं असे अनेक जनावरं जर त्रास देत असेल तर त्यावर आपण एक उपाय आणलेला आहे. तो उपाय म्हणजे आपण एक jhatka machine आणलेला आहे. jhatka machineचा वापर कोणी कोणी केलेला आहे आजपर्यंत ती मला कमेंट करून सांगा आणि कोणी नाही केला आहे त्यांनी पण कमेंट करा. जर तुम्हाला jhatka machineबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही आपला व्हिडिओ जराही स्किप करू नका आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला आलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. मी स्वतः तुम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ देणार. तर करा बरं पटकन सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, jhatka machine म्हणजे आपण हा झटका म्हणजे आपले जे लाईट असते हा लाईटचा करंट नसतो, तर याला DCचं करंट म्हणतात. हा करंट म्हणजे फक्त टच केल्याबरोबरच बाजूला फेकतो आणि फेकतो म्हणजे आपल्याला चटका देतो. चटका दिला म्हणजे आपण बाजूला होऊन जातो, म्हणजेच आपल्याला जसा झटका लागतो तसंच त्या जनावरांनाही लागतो. मी तुम्हाला ते दाखवतो. मित्रांनो, इथे jhatka machine आहे. या jhatka machineचं तुम्हाला दाखवायचं ठरलं तर ही जी पिन आहे यामध्ये तुम्हाला बॅटरीचा वायर टाकायचा आहे. बॅटरीचा वायर म्हणजे तुम्हाला मी बॅटरी पण दाखवतो. यामध्ये तुम्हाला बॅटरीचा वायर टाकायचा आहे, यामध्ये सोलरचा वायर टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला याला चार्जिंगला लावायचा असेल तर पहिले याच्यात बॅटरीचा वायर टाकायचा आणि याच्यात सोलरचा वायर टाकायचा. म्हणजे ह्या jhatka machineद्वारे तुमच्या बॅटरीची चार्जिंग होईल. आणि राहिला प्रश्न दुसरा, तुमचं jhatka machine जेव्हा चालू होईल तेव्हा हा बल्ब चालू होईल आणि नंतर जेव्हा तुमचं jhatka machine करंट द्यायला सुरुवात करेल तेव्हा हा बल्ब चालू बंद होईल. आणि जेव्हा तुम्ही jhatka machine चार्जिंगला लावाल तेव्हा तुमचा हा बल्ब चालू होईल. आणि जेव्हा तुमच्या बॅटरीमधली चार्जिंग संपूर्ण संपेल तेव्हा हा बॅटरी लोचा लाल बल्ब तुम्हाला तेव्हा हा बॅटरी लोचा लाल बल्ब तुम्हाला संकेत देईल की आता तुमच्या बॅटरीमधली चार्जिंग संपलेली आहे, तुम्ही हिला चार्जिंगला लावा. आणि हे जे आहे हे गोल बटन, या गोल बटनद्वारे हे jhatka machine म्हणजे असं आहे, या jhatka machineने जर तुम्ही एखाद्या जनावराला जर करंट लागले तर तुम्हाला इथे आवाज येऊ शकतो. तर मी तेही तुम्हाला दाखवणार आहे, जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, तो जो आवाज आहे तो आवाज मॅनेज करण्याचे हे बटन आहे. हे बटन मी इथं सेट केलेलं आहे, हे इथंच राहू देणार.
राहिला विषय आता या चार बटनांचा, तर मी तुम्हाला या चार बटनांबद्दल सांगितो. हे बटन म्हणजे मेन बटन आहे. इथं सोलार बॅटरीचा वायर जोडल्यावर तुम्ही जर हे बटन चालू केलं नाही तर तुमचं मशीन चालू होत नाही. राहिला विषय खालचा, इथं वर लिहिलं आहे लो पॉवर, खाली लिहिलं आहे हाय पॉवर. तर मित्रांनो, तुम्ही जर लो पॉवरवर हे बटन ठेवले म्हणजेच अर्थात असे, तर तुमचा झटका एकदम लोमध्ये असेल आणि तुम्ही जर याला हाय पॉवरवर टाकले तुमचा झटका फुल पॉवरमध्ये असेल. आणि हे आहे 12 घंटे 24 घंटे. जर तुम्ही याला एका ठिकाणाहून चार्जिंगला पण लावता आणि मशीन तिडूनच जोडता तर त्यासाठी हे असते. जर तुम्हाला मशीन कंटिन्यू चालू ठेवायची असेल तर हे 12 तासावर लावावं लागते, कारण की आपण दिवसा कोणालाही झटका देऊ शकत नाही, बरोबर आहे की नाही? कारण कमेंट करून नक्की सांगा. दिवसा जर तुम्हाला हे लावायचं असेल 12 आवर तर तुम्हाला याला चार्जिंगला चालू असताना हे चालू होणार नाही, आणि 24 घंट्यावर जर चालू केलं तर चार्जिंगला चालू असताना पण ते चालू होईल. आता राहिला प्रश्न या चौथ्या बटनाचा, तर याचं म्हणणं असं आहे, वर अलारामचं बटन आहे, खाली ऑन आहे, वर ऑफ आहे. मी याला ऑन केलेलं आहे म्हणजे मला तिकडे झटका लागला म्हणजे मला इकडे समजतं की आपल्या तारांना कोणतरी खेटलंय. तर झाला आता मशीनचा प्रश्न तर मिटला. आणि ही जी स्क्रीन दिसतीये या स्क्रीनवर तुम्हाला कळते की आपल्या मशीनमध्ये चार्जिंग किती आहे. तर आता पुढे वळूया. मित्रांनो, ही बॅटरी काय आहे, ही बॅटरी तुम्ही बघू शकता, पॉवर झोन कंपनीची बॅटरी आहे. या बॅटरीवर आम्हाला हा वायर दिलेला आहे. हा वायर आपण या मशीनमध्ये असा जोडल्यावर असं होत असतं. आता आपल्या मशीनमध्ये 12.4 म्हणजे आपली चार्जिंग फुल आहे. तुम्ही बघू शकता आपला ग्रीन लाईट लागलेला आहे, बाकी सगळं लाईट बंद आहेत. आणि जर आपण हे मशीन चालू केले तर आपल्याला हा लाईट चालू होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला फक्त या मशीनबद्दल मी माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला हे मशीन जोडायचं कसं आणि डायरेक्ट मी तुम्हाला डेमो दाखवणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट नक्की करा आणि मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ 100% आणणार म्हणजे आणणार. तर तुम्ही सांगा हा व्हिडिओ आणायचा की नाही, तोपर्यंत मी वाट बघेन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला आलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे हा याच्याबद्दल जोडण्याचा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत गरजेचं आहे. समजलं तुम्हाला? आता मी व्हिडिओ समाप्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर भेटूया आपण या मशीनच्या जोडण्याच्या व्हिडिओमध्ये.